राजपुरोहित हा अडगळीत पडलेला माणूस आहे, त्याला कोण विचारतं? भाजपाने त्याची सद्दी संपवलेली आहे. आता त्याला ज्या डोक्यात जर हे आलं असेल तर पुन्हा मेन स्ट्रीममध्ये येण्यासाठी त्याचा काही प्रयत्न सुरू असेल. आता राहिला तर काय म्हणतात, 11वा अवतार न 12वा अवतार, बांधा मंदिर, पुन्हा एक अध्याय लिहिणं सुरू करा. आत्तापासून मंदिर उभारणी सुरू करा 11व्या महापुरुषाची, म्हणजे देवाची, विष्णूच्या अवताराची जागा स्थळ फायनल करा. काय हे सगळे बालिशपणा आणि जो काही चालला आहे खेळ खंडोबा. अरे राजकारणाने राजकारण केलं पाहिजे. इथे राजकारणात धर्म आणायचा, राजकारणात जात आणायची, राजकारणात हे सगळा देशाचं वाटोळं करायला ही मंडळी निघाली आहे, हा त्याचा अर्थ होतो. आणि कुणाला कुणाची तुलना आता कलियुगामध्ये, अरे ज्या या कलियुगामध्ये असे पायच नाही उरले ज्याचे पाय धरावे किंवा पाय पडावेत, एवढा नतभ्रष्टपणा या देशामध्ये आणि सगळीकडे देशाच्या राजकारणात सुरू आहे. त्यामुळे कोणी कोणाला देव म्हणू देत, कोणी कोणाला दानव म्हणू देत, कोणी कोणाला राक्षस म्हणू देत, ज्याच्या त्यांच्या लेखी त्याला ठरवू देत. जनता ठरवते आहे कोण देव आहे, कोण दानव आहे, कोण राक्षस आहे, कोण मानव आहे, हे जनता ठरवेल. परंतु अशी काही मंडळी आहेत की ज्यांना तारीफ करून स्वतःचे पुन्हा राजकीय स्थिरतेसाठी किंवा राजकीय पद मिळवण्यासाठी अशा प्रकारचे वक्तव्य करत असतात. त्याला फार काही महत्त्व देण्याची गरज वाटत नाही.
भाऊ, एकनाथ खडसेंचे जावई रेव पार्टीमध्ये सापडले आहे पुण्यामध्ये. त्यासोबत 3 पोलीस कर्मचारी सोबत होते त्या रेव पार्टीमध्ये, अशा प्रकारची माहिती आहे ती समोर येत आहे.
नाही, मला मी अजून पाहिलं नाही, मी ऐकलं नाही आणि मी वाचलंही नाही, त्यामुळे त्यावर अधिक बोलणं ते उचित होणार नाही.
राजपुरोहित.
हे ढोंगी सरकार केंद्र सरकार आहे, हे ढोंगी लोकांचं सरकार आहे. साधू संत महात्मे ईश्वर पांडुरंग भगवान यांचं नाव घेतं, मन में म्हणजे मनात नाही भाव आणि देवा मला पाव अशी जी म्हण आहे ना, तसे हे मनात यांच्या अजिबात देवाबद्दल भाव नाही आहे. हे फक्त मतं मिळवण्यासाठी देवाचं नाव घेतात, ईश्वराचं नाव घेतात. अशी बेमान लोक बसले आहेत की त्यांना त्यामध्ये आता ह्या विषय आला की पुन्हा नवीन विषय ते काढतील. भारत पाकिस्तानची मॅच आली, प्रियंका चतुर्वेदींनी जे वक्तव्य केलं ते मी पाहिलं, वाचलंय आणि ते खरं बोलले आहे की तुम्ही आमच्या वेळेस भारत पाकिस्तानच्या संदर्भात काँग्रेसला, विरोधी पक्षांना इतका म्हणजे टोकाची भूमिका घेऊन टीका करत होता आणि आता सिंदूर झाल्यानंतर असं सांगत होता की छाती फक्त फाडायचीच राहिली होती, एवढ्या आविर्भावात सांगत होते. आणि छाती फाडली असते तर तिथे जिना वगैरे कदाचित निघाले असते, त्यामुळे फाडली नाही.
अशा ढोंगी सरकारपासून, ढोंगी लोकांपासून, ढोंगी विचारापासून देशातील लोकांनी सावधान राहिलं पाहिजे, असं आमचं स्पष्ट मत आहे.
हो, हसन मुश्रीफ म्हणाले की मी जर मुख्यमंत्री झालो तर शेतकऱ्यांना 50,000 ऐवजी 1 लाख रुपयाचं अनुदान देईन. लाडकी बहीण योजनेमुळे अनुदान देण्यामध्ये अडचणी येत आहे.
मग असं आहे की हसन मुश्रीफांनी पहिले आम्ही देऊ शकत नाही, मंत्रिमंडळाचा राजीनामा द्यावा आणि मला मुख्यमंत्री करावं म्हणून उपोषणाला बसावं. जनता त्याच्या पाठीमागे राहील. महाराष्ट्रातील लोक त्यांच्या उपोषणाला मदत हे करतील, पाठीमागे उभे होतील. अख्खा महाराष्ट्र उपोषण करेल. ते 7 दिवस करतील तर 7 दिवस करतील. पहिले मंत्रिमंडळातून बाहेर पडून ही मागणी केली असती तर बरं झालं असतं.
कुठेतरी अजित पवार गटामध्ये दोन गट झाल्याचं ते रोहित पवार.
मला वाटत नाही. हे पक्ष राष्ट्रवादी पक्ष असा पक्ष आहे ज्याला नेहमी सत्ता लागते, बिना सत्तेशिवाय जगू शकत नाही. जसं माशाला पाणी लागतं तर मासा बिना पाण्याने जगू शकत नाही, तसा हा पक्ष आहे की यांना सत्ता नसेल तर हा पक्ष जगू शकत नाही. हा पक्ष तुरंत मरेल. त्यामुळं ते भांडतील, काही करतील, पण सत्तेला चिपकून राहतील. सत्तेला चिपकलेले हे मुंगळे आहेत. त्यामुळे जसे गुळाला चिपकलेले जे असतात तसे त्या पद्धतीने सत्तेला चिपकलेले मुंगळे आहेत. त्यामुळे हे सत्ता विगाळ आपसातला वगैरे हे यांना दुय्यम आहे. म्हणजे त्यामुळे यावर अधिक काही चर्चा करण्याची मला वाटते गरज वाटते. आतापर्यंत काय झोपले होते काय? मतासाठी राज्याला बर्बाद करून सोडले, सगळ्या योजना बंद पाडून टाकल्या आणि लाडक्या बहीण आणली. केवळ माहीत होतं त्यावेळेस ही लाडकी बहीण मतं मिळवण्यासाठीच आणलेली योजना होती. आता देताना दमछाक होते, घाम निघते, अनेक खात्यांचे पैसे वळवावे लागत आहेत. आता हे पुन्हा 14,000 मिळाले, पुन्हा शोधले तर अधिक मिळतील. कारवाई काय करायची ते करू देत, पण ही योजना आणताना त्यामध्ये पारदर्शकता आणायला पाहिजेत. पण निवडणुकीच्या तोंडावर मतं मिळवण्यासाठी ही जी काही बेईमानी आणि लाचारी पत्करून सरकारने केली, कारण लोकसभेमध्ये यांना जनतेने यांची जागा दाखवली होती, यांचा हारच यांचा पराजयच झाला होता आणि त्यामुळं त्यातून वाचवण्यासाठी, त्याचा फायदा घेण्यासाठी हे लाडकी बहीण आणून काही सकारात्मक गोष्टी करण्याचा प्रयत्न केला, त्याचा त्यांना फायदा झाला. आता फायदा झाल्यानंतर असे बोगस कामं जे झाले, हे खरं म्हणजे ही योजना आणणाऱ्यावरच गुन्हा दाखल करायला पाहिजे. त्यामध्ये पारदर्शकता का नाही ठेवली होती? का घाईघाईने त्यांच्या खात्यात पैसे घातले? हे सगळं जे पाप केलंय सत्ता मिळवण्यासाठी, खुर्ची मिळवण्यासाठी, महाराष्ट्र लुटण्यासाठी, महाराष्ट्राला बर्बाद करण्यासाठी. कारण लोकसभेमध्ये हे कसे पद्धतीचे नतभ्रष्ट लोक आहेत हे लोकसभेच्या निकालामध्ये कळून चुकलं होतं. आता तेच होत आहे की महाराष्ट्र बर्बाद करून लुटारूची टोळी महाराष्ट्राच्या भोकांडीवर बसली आहे आणि तो रोज लुटत आहे.
कृषी मंत्री कोकाटे यांनी काल शनिदेवाचे दर्शन घेतले. खरंच कृषी मंत्री कोकाटे शनी दूर होणार काय निमित्त?
हा, बरोबर आहे. शनिदेवाकडे जा, पाप करा, हा लोकांना म्हणजे शेतकऱ्याची कामं करू नका, शेतकऱ्यांना भिकारी म्हणा, शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करण्यासाठी काम करा आणि वरून मग अंगलट आलं तर मला वाटतंय की शनिदेव हा सगळे दरवाजे उघडे आहेत त्या शनी शिंगणापूरला, कोणी दरवाजाला कुलूपही लावत नाही, पण हे मात्र सरकार नोटाचे बॅगा ठेवणारं सरकार आहे. आणि आज तरी असं वाटतं की शनिदेव त्यांना जी साडेसाती लागली आहे ती पुन्हा वाढवेल आणि कोकाटे जोपर्यंत मंत्रिपदापासून दूर जाणार नाही तोपर्यंत शनिदेव त्यांच्या मागे हात धुवून लागेल आणि लागावं अशी प्रार्थना मी शनिदेवाच्या चरणी करतो. असे नतभ्रष्ट पापी ज्यांना जनतेशी काही देणं घेणं नाही, अशी लोकांना शनिदेव तू त्यांना त्यांची जागा दाखव. तुझ्या अंगावर आम्ही काळे कपडे घालतो पण यांचं तोंड काळं करण्यापर्यंत तुझे हात पोचू देत, अशी विनंती, अशी प्रार्थना शनिदेवाच्या चरणी आम्ही करतो.
भाऊ, पुण्यात.